हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आहे ढेबेवाडी गावची यात्रा.
ढेबेवाडीच्या यात्रेतील हा आमचा आजचा दुसरा दिवस आहे. सकाळचे जेवण करून झाल्यानंतर भांडी कपडे धुवून झाल्यानंतर सुजाने लादी पुसून घेतली आणि लादी पुसून झाल्यानंतर आम्ही आता सुजा, मी आणि जानू आम्ही तिघीजणी दुकानामध्ये निघालेलो. ढेबेवाडी गावामध्ये दर मंगळवारी मोठा बाजार भरतो.
बघू ड्रेस, जानचा ड्रेस झाले का चॉईस? दीदीला आवडला? लागले जाऊन आणलं तिकडं. प्रत्येक जण विचारतो तुमचा शॉप कुठे आहे, मेसेज का नाही.
जानूला जीन्स पॅन्ट पाहिजे होती, त्यामुळे तिच्या लाडक्या मावशीने तिच्यासाठी जीन्स पॅन्ट घेतली आणि नंतर आम्ही थोडा वेळ दुकानामध्ये गप्पा मारत बसलो.
आयफोन घ्यायचा.
ढेबेवाडी गावामध्ये दर मंगळवारी मोठा बाजार भरतो.
बाजारात जातानाच केलं तो जरासं. ही बरं आहे ना मसाले. होय. हम्म. बघा चालूच आहे वाटतं व्हिडिओ. ही भारी आहे आपल्या ढेबेवाडीत मिरच्या बिरच्या सगळं मिळते का नाही ग? हम्म, मिरच्या आणि मसाले. हम्म, बाजार आहे ग आज.
ढेबेवाडी यात्रेतील हा आमचा दुसरा दिवस होता. आम्ही सकाळचं जेवण केल्यानंतर भांडी कपडे झाल्यानंतर सुजाने लादी पुसून घेतलेली आणि नंतर आम्ही दुकानामध्ये जानूला ड्रेस घेऊन आल्यानंतर थोडा वेळ झोपलेलो आणि नंतर तीन वाजता मी पुरणपोळीचा नैवेद्य तयार करण्यास सुरुवात केलेली. तर आजच्या दिवशी भर होती आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्यही घेऊन झाल्यानंतर आम्हाला मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं होतं. तर मी पुरणपोळ्या लाटून देत आहे आणि सुजा पुरणपोळी भाजून घेत आहे.
हा बघ दीदी, तिकडे बघ, नुसतं मोबाईल चालू ठेवून बस, तसं नको. आता ही दीदीची तयारी झाली ना सगळी? तुझी पण झाली तयारी सगळी?
संध्याकाळच्या पाच वाजता आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी तयार झालेलो. पहिल्यांदा सर्व चिलीपिल्ली जाण्यासाठी तयार होऊन बसलेली आणि नंतर आम्ही आमची तयारी केली.
चिलीपिली तयार होऊन निघाले ते दुकानामध्ये का नाही, वैष्णवीची चप्पल बदलायला.
ती बघा वर जाते.
आली तर.
ढेबेवाडी गावामध्ये मरीआई देवीची यात्रा भरते. तर संध्याकाळच्या पाचच्या सुमारास मंदिरातील आरती झाल्यानंतर पालखी बाहेर काढून सर्व मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालेली आहे.
ते बघा किती वर गेलं.
डेबिडी यात्रेतील हा आमचा दुसरा दिवस आहे आणि आज भर होती, तर भरीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आणि देवीला ओटी भरण्यासाठी मंदिरामध्ये देवदर्शनासाठी जातात. तर आम्ही आता सर्वजण मंदिरामध्ये जाण्यासाठी तयार झालेलो आहोत.
हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे.
घराच्या पुढेच ऑर्केस्ट्राची तयारी, स्टेज बांधायची चालू आहे. मंदिरात जायच्या आधी वरदान आधीचे फटाके उडवायचे चाललेले आहेत.
बघू घरातली चिली पिल्ली आणि वरच चाललंय का नाही फटाका जायचं.
आम्ही आणि ताई बाहेर गेलेल्या, त्यामुळे तोपर्यंत यांची आता या ठिकाणी रील्स बनवायची चाललेली आहे. एक दोन रील्स बनवून झाल्यानंतर आम्ही आता मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत.
हे या चला, हे परशीला
चला चला चला
चांग भलं.
चला पटा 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 पटा. अरे चला.
हो हो पडते पाया पडते.
भवानी चढाव चांग भलं.
चांग भलं. चला चालेल घाला चला. हा तीन रोबोट नाही काय ड्रोन मशीन आहे या. नाही तिकडं काका काका तुम्ही नाही नाही. बघ ना. चला की चला.
हे नाही ते फटाकडे ह्याला लपवला.
जाऊया की जाऊया. काय लावलेलं बघायचं. लय
ए मामा चल.
चला चला बाय.
हो, झालं झालं.
मरीआई देवीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडेफार फोटो काढले.
हे बसलो तर ना दुपारी.
नाही.
नाही.
मंदिरात आल्यानंतर आता चिल्लपिल्लांचं जत्रेत जंपिंग खेळायचं चाललं आहे.
हम्म, वर निघाले. हळूहळू वरती जातोय.
तिकडे बोरगावात आम्हाला बसवलेलं ना मामांनी, असा आधी दादा उड्या मारत होता.
हा. अरे तिला कुठे वाढताय या?
ऑर्केस्ट्राची तयारी चालू आहे.
काय उपयोग नाही मला.
चिली पिली यायला बसले आपल्याकडे. हा
वर वर होतं चालू.
कशाला पाहिजे चमचे देसने. आमरस शेक पोळी भजी झालंय.
चमचा दे आधीला पाहिजे.
आता मी ऑर्केस्ट्रा बघायला जाणार आहे का नाही? वैभव ऑर्केस्ट्रा. पाणीपुरी खायची चालली आहे, पाणीपुरी. चमचा पडला, चमचा. खा वैष्णवी, वैष्णवी खा. ए खा की.
पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर सुजयने सर्वांसाठी आईस्क्रीम घेतलेली. आईस्क्रीम घेऊन झाल्यानंतर ऑर्केस्ट्रा चालू होणार होता, त्यामुळे आम्ही ऑर्केस्ट्रा बघायला इथे येऊन आता सर्वजण बसलेलो.
फ्रंटला या, फ्रंटला या.
लहान मुलांनीच फक्त पुढे बसायचं, मोठ्याने अजिबात नाही, त्यामुळे मागा मागं सरकायचं,
ऑर्केस्ट्राची तयारी चालू आहे. सगळ्या लेडीजला पुढं, पुरुष मंडळी माग,
पुढं सरकून बसायचं, जागा मागं झाली पाहिजे. महिलांनी पुढे सरकायचं आहे, पुढं पुढं सरका इकडं.
महिलांनी पुढे बसायचं.
यायचंय. स्टेजच्या उजव्या बाजूला सर्वांनी यायचंय. हॅलो, हे बाळी मंडळ मुंबई पुणे हे प्रमुख मंडळी जे आहेत त्यांना विनंती, आपण व्यासपीठाजवळ या. आपलं यात्रा उत्सव पार पडत असताना वेळोवेळी सहकार्य असतं, आपला या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मुंबई आणि पुणे मंडळी जे ढेबाईतील आलेले आहेत त्यांना विनंती, आपण या ठिकाणी रंगमंचाजवळ उपस्थित राहायचा, आपला सन्मान होणार आहे. नार श्रीफळ वाढवून या ठिकाणी. हॅलो, रविदादा कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं.
ए कसलाय
रविदादा.
अगं, कसलाय हा. गर्दी बघ किती झाली. हा तुझ्या मगाशी मोकळं होतं सगळं.
फुल झालं तिथं. हो, थांबतो बाबा, थांबायची नाही लावला अजून.
हॅलो, या ठिकाणी मौजे ढेबेवाडी या ठिकाणी श्री मरीआई देवीची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि त्याचा एक भाग म्हणून काल या ठिकाणी लावण्यांचा कार्यक्रम होता. तो पावसाच्या व्यत्ययामुळं आपण तो गुरुवारी अरेंज केलेला आहे. गुरुवारी संध्याकाळी नऊ वाजता होणार आहे. आज या ठिकाणी दुसरा कार्यक्रम ऑर्केस्ट्राचा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा कार्यक्रम साजरा होत असताना दरवर्षी यात्रा कमिटीला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे मुंबईतील बांधव यांच्याकडून यावर्षीची देऊळ सजावट सर्व करण्यात आलेली आहे. विनंती करतो की त्यांनी सन्मान करावा की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. मर्याईच्या नावानं छान बरं. यानंतर ढेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवून उद्घाटन करावं. मर्याईच्या नावानं.
ऑर्केस्ट्रामध्ये गणपती, विठ्ठल रुक्मिणी, ज्योतिबा, छत्रपती शिवाजी महाराज अशा अनेक देवदेवतांची आणि तसेच देशभक्तीची गाणी घेतलेली. मी ती व्हिडिओ केलेली, पण स्टोरेज फुल झाल्यामुळे ते मला व्हिडिओ डिलीट मारायला लागले. तर आजचा हा आजोळच्या यात्रेतील मरीआई देवीच्या यात्रेतील vlog कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.